अनेक भारतवासी यांचं स्वप्न असणारे राम मंदिर अयोध्येत निर्माण झालं आहे व येत्या 22 जानेवारीला रामलल्लांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आता संपन्न होणार आहे. याच पार्श्वभूमीवर शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या वामन म्हात्रे फाउंडेशनच्या माध्यमातून व शिवसेना शहर शाखेच्या पुढाकारानं सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. राम प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं औचित्य साधत बदलापुरातील रमेशवाडी येथील राम मंदिराचा हा प्राणप्रतिष्ठा सोहळा 22 तारखेला आयोजित करण्यात आला आहे. त्याचबरोबर दिनांक 17 ते 21 जानेवारी रोजी रामकथेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलंय. ही कथा 17 जानेवारी ते 21 जानेवारीला संध्याकाळी 7 ते 10 या वेळेत होणार आहे. या कथेला काशी येथील अनेक महागुरू लाभणार आहे. तसेच दिनांक 17ला सकाळी 9 वाजता रमेशवाडी येथील साईबाबा मंदिर ते उल्हास नदी या मार्गावर मंगल कलश यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. या यात्रेमध्ये मोठ्या संख्येनं महिला वर्गाला सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलंय. दिनांक 21 जानेवारी रोजी शिवमूर्ती व रामरायांची मूर्ती यांची प्राणप्रतिष्ठेच्या आधीची मिरवणूक मारुती मंदिर ते रमेशवाडी परिसरात काढण्यात येणार आहे. 22 तारखेला संध्याकाळी 4 ते 7 या वेळेत उल्हास नदीवर सुंदरकांड व यानंतर गंगा आरतीचंही भव्य आयोजन करण्यात आलंय. त्यामुळे शहरातील प्रत्येकानं या गंगा आरतीमध्ये सहभागी व्हावं असं आग्रहाचं आमंत्रण शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी केलं आहे.
वामन म्हात्रे फाउंडेशन आणि शिवसेना शहर शाखा बदलापूर यांच्या माध्यमातून बदलापूर शहरामध्ये प्रत्येक वर्षी आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम घेत असतो. त्याचाच एक भाग म्हणून यावर्षी अयोध्येमध्ये राम मंदिराचं प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे आणि त्याच दिवशी आम्हीसुद्धा या रमेशवाडी विभागामध्ये बदलापूर शहरामध्ये एक रामाचं मंदिर बांधलं होतं आणि योगायोग असा की आम्ही त्याचं उद्घाटनसुद्धा जानेवारीमध्येच प्राणप्रतिष्ठा करणार होतो, परंतु अयोध्येमधली जी 22 तारीख आहे त्या दिवशी त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्याच मुहूर्तावर आम्हीसुद्धा या रमेशवाडीमध्ये रामाच्या मूर्तीचं प्रतिष्ठापना रमेशवाडी या ठिकाणी मंदिरामध्ये करणार आहोत. त्यासाठी आम्ही 17 तारखेपासून या रमेशवाडी आणि पूर्ण बदलापूर परिसरामध्ये या रामकथेचं आयोजन रमेशवाडी साईबाबा मंदिर या ठिकाणी आयोजित केले 17 ते 22 तारखेपर्यंत. आणि 17 तारखेला आम्ही सकाळी सर्व माता भगिनींना घेऊन एक कलश यात्रेचं आयोजन केलेलं आहे. उल्हास नदी ते साईबाबा मंदिर आणि हा रमेशवाडीचा पूर्ण परिसर या विभागामध्ये कमीत कमी 1000 महिला कलश पवित्र नदीचं पाणी घेऊन ते कलश घेऊन या ठिकाणी गंगा घेऊन साईबाबा मंदिरामध्ये येणार आहेत. जो धार्मिक विधी असतो की यज्ञ चालू होण्याच्या अगोदर किंवा कथा चालू होण्याच्या अगोदर एक कलशयात्रा निघावी, त्या कलशयात्रेचं आयोजनसुद्धा आम्ही आयोजन केलेलं आहे. त्यासाठी मोठा सहभाग या रमेशवाडी विभागातील महिलांनी घेतलेला आहे आणि 17 तारखेला 9 वाजता उल्हास नदीपासून ते पूर्ण रमेशवाडी परिसरामध्ये साईबाबा मंदिरामध्ये 12 वाजेपर्यंत ती कलशयात्रेचं समाप्ती होईल. त्याच्यानंतर संध्याकाळी 7 वाजल्यापासून रामकथेचं सुरुवात होणार आहे. तर ती रामकथा प्रत्येक दिवस 7 ते 10 या वेळामध्ये ही रामकथा होणार आहे. मी बदलापूरमधील सर्व भाविकांना विनंती करेन की आपण सर्वांनी या रामकथेसाठी ऐकण्यासाठी आपण सर्वांनी रमेशवाडी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आणि त्यानंतर 22 तारखेला पुन्हा आम्ही या ठिकाणी शिवमूर्तीचं आणि रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना सकाळी 9 वाजता करणार आहोत. त्यासाठी पण सुद्धा सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. त्याच्या अगोदर आम्ही या विभागामध्ये 21 तारखेला ज्या मूर्ती आम्ही घेतलेल्या आहेत त्या पूर्ण मूर्तीचं या आशीर्वाद या विभागामध्ये असावं म्हणून या मारुती मंदिरापासून तर पूर्ण रमेशवाडी परिसरामध्ये त्यांची मिरवणूक करून त्या ठिकाणी सर्वांनी त्या मिरवणुकीमध्ये सहभागी व्हायचं आणि त्या मूर्तींचं आगमन आणून त्या मूर्ती आम्ही या मंदिरामध्ये ठेवणार आहोत आणि त्याची प्रतिष्ठापना 22 तारखेला 9 वाजता करणार आहोत. तरी या बदलापूर शहरातील सर्व नागरिकांना या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आव्हान करतो की सर्वांनी या कार्यक्रमामध्ये भाग घ्यायचा आहे. तसेच आपण नेहमी गंगा आरती बोललो की काशीला जायचो, अयोध्येला जायचो, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ही गंगा आरती होत असते. परंतु आम्ही सर्व शिवसैनिकांनी आणि या बदलापूर शहरातील सर्व नागरिकांनी ठरवलेलं आहे की ही गंगा आरती 22 तारखेला आपल्या उल्हास नदी चौपाटी या ठिकाणी घ्यायची आहे. त्याचं पूर्ण नियोजन राहुल गुप्ता, संजय डमडरे, सुनील महाराज, आमचे भटजी, पूर्ण शिवसेनेचे पदाधिकारी यांनी मोठं नियोजन त्या ठिकाणी 22 तारखेला केलेलं आहे. त्या ठिकाणी 4 ते 7 वाजेपर्यंत सुंदरकांडचं आयोजन उल्हास नदी या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यानंतर 7 ते 8:30पर्यंत 45 मिनिटाची एक मोठी महागंगा आरती जशी काशीच्या धर्तीवर होते, कारण का सर्व जे गंगा आरती बोलणारे जे भटजी आहेत ते सर्व भटजी काशीवरनं आपण या ठिकाणी त्या गंगा आरतीसाठी बोलवलेले आहेत. मोठी कमीत कमी 70 लोकांची टीम, म्हणजे रामकथेपासून तर गंगा आरतीपर्यंत सर्व काशीचे सर्व टीम या ठिकाणी आजच दाखल झालेली आहे. म्हणून बदलापूरच्या सर्व नागरिकांना, सर्व रहिवाशांना सांगेल की जसं रामललाचं मंदिर आपण अयोध्येमध्ये जे नरेंद्र मोदीजी यांचं स्वप्न होतं, माननीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं, ते पूर्णत्वाला 22 तारखेला जाणार आहेत. तसंच या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी आम्हा सर्व शिवसैनिकांना आव्हान केलेलं आहे की हा कार्यक्रम, ही प्रथा प्रत्येक शहरामध्ये मोठ्या जल्लोषाने हा उत्सव साजरा झाला पाहिजे. त्याच माध्यमातून आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून हा मोठा उत्सव या रमेशवाडी विभागात आणि उल्हास नदी या ठिकाणी करणार आहोत. मी बदलापूरच्या सर्व जनतेला आव्हान करेन की आपण सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यावा, एवढंच बोलतो. आणि हा बदलापूरचं नाव एक सांस्कृतिक शहर यासाठी या आपल्या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये राहावं यासाठी आम्ही नेहमी शिवसैनिक प्रयत्न करतो. तसंच आज लोक बोलत असतात की बदलापूर शहरामध्ये उल्हास नदी आहे, ही पूर्वेकडून पश्चिमेला उत्तरेला वाटते, उत्तर दक्षिण ही नदी वाहते आणि पवित्र नदी आहे. आणि या पवित्र नदीमध्ये आम्हा सर्वांना गंगा आरती करण्याचं या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त भेटतं, हे मोठं आमचं सर्वांचं भाग्य आहे. या आरतीसाठी आपले स्थानिक आमदार किसनजी कथोरे त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि मी सर्व राजकीय पक्ष असतील, राजकीय पक्षाचे अध्यक्ष असतील, यांनासुद्धा आपल्या या चॅनलतर्फे आमंत्रित करतो. त्यांना आम्ही प्रत्यक्षात आमंत्रण देणार आहोत, तरीसुद्धा त्यांनी त्या गंगा आरतीमध्ये सहभाग घ्यावा आणि या बदलापूरचं नाव रोशन करावं एवढीच अपेक्षा करतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.